त्यांचं स्वागत होत आहे.
चला, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. काठातील पाहिलं छोट्या वयातली अतिशय सुंदर.
ए बाजू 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 बाजू. नमस्कार, मी विवेक शिंदे, विवेक शिंदे ब्लॉग्समध्ये एकदा पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, गावी आलो आहे कालच आणि आज आमच्या महाड तालुक्यामध्ये बिरवाडी विभागामध्ये अशी भव्य आणि मोठी अशी बैलगाडा शर्यत आहेत आणि त्या शर्यतीचं आकर्षण म्हणजे आपल्या महाराष्ट्रात जे गाजलेले दोन बैल आहेत, मथुर आणि बकासूर, तेही या शर्यतीत येणार आहेत. त्यात आम्ही खास मुंबईवरून आलो ही शर्यत बघायला. आता आम्ही आमच्या घरात निघालो आहे, गाडी घेतली आहे मी इकडनं. आता आम्ही चाललो आहे बिरवाडीला शर्यत बघायला. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहतो.
आले बाहेर आले, आता बाहेर आले.
काय ना आला व्हिडिओ काढायला.
या आपण कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचे. या ठिकाणी महाराष्ट्र आपण जरा झेंड्याकडे लक्ष द्या. चला बाजूला व्हा. दोन्ही गाड्या सीमारेषेवर आल्या का बघा. दोन्ही गाड्या सोबत जोडून घ्या, दोन्ही गाड्या सोबत जोडून घ्या. अकरावा लॉट चाललेला आहे बघा, अकरावा लॉट.
या ठिकाणी सन्माननीय संतोषभाई खडकर यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत होत आहे.
चला, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. काठातील पाहिलं छोट्या वयातली अतिशय सुंदर अशी लढत होती. तुम्हाला बघायला भेटते, प्रेक्षणीय लढत आहे. चला, बारावा लॉट आहे रफिक अहमद कार्मिनकर किल्लोरी आणि हफीज इस्माईल महालदार भेंजाई.
संतोषभाई खडकर यांचं या ठिकाणी स्वागत होतं.
चला, गाड्या त्यांना कोणाला बघायचं असेल आपल्या बघण्यासाठीच तो बैल आलेला आहे.
हम्म.
इथे बैल पळणार नाही,
पळणार नाही.
बसू शकत नाही म्हणून आपण चला, बाराव्या नंबरला लॉट अलाउन झालेला आहे आपल्याला.
हे गावठी बैल आहेत बघा.
पुढचा जो लॉट आहे तो शांताराम सुमारे गारळ आणि गार्गी सोनार मानगाव. आपल्या गाड्या चुकून तयार ठेवायच्या आहेत. तेरावा लॉट आहे शांताराम गारळ आणि गार्गी सोनार
हम्म भरपूर गाड्या आल्या त्यावेळी म्हणजे.
कृपया शर्यत एक पाच मिनिटं थांबवा. पोलीस प्रशासनाचं या ठिकाणी सूचना आहे. नियोजन या ठिकाणी पूर्णपणे ढिसाळ झालेलं आहे, लक्षात ठेवा. प्रेक्षक मैदानात आहे, बैलगाड्या
हम्म पळूनच देत नाही ना बैलगाडी, मध्येच उभे राहिले सगळे.
कृपया गाड्या बाहेर जात आहेत. शर्यतीचं आयोजन नीट लक्षात घ्यायचं. पंच कमिटी.
जिकडे तिकडे बघायला तिकडे बघा सगळे बैलगाड्या आल्यात, टेम्पोमध्ये बैल आल्या तिकडे बघा. आणि सर्वात अशी मोठी आमच्या बिरवाडी विभागातली शर्यत आहे. विकास शेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त ही आज शर्यत भरवली गेली बघा.
त्यांचा आवाज पाहायला मिळणार आहे, ज्यांनी आपल्याला ऐकायला मिळणार आहे.
इकडे आमचे शैलेश शिंदे खास मुंबईवरून आलेत रात्री बारा वाजता ही शर्यत बघायला. म्हणजे किती शर्यत तुम्ही माणूस असेल बघा. आणि हा मोन्या हा कलकत्त्यावरून आलाय, कलकत्त्याला असो कामाला, तो पण शर्यत बघायला आलाय.
काल आलाय फ्लाईटने.
हो, म्हणजे एवढे आमची इथं रसिक प्रेमी आहेत बघा. आणि एक आहे निक्या नावाचा पोरगा, तो कुठं गायब झाला काय नाही, तो सिंगापूरवरून आलाय तो.
आला असेल.
अशा प्रकारे थरारक असतो आपल्या बैलगाडी शर्यतीचा. माणसं त्या बैलगाडीच्या मागे धावत सुटतात आहेत. आणि ही बैलगाडी बाद झालेली आहे, ती धावलीच नाही पूर्ण. हा जो मेन थरार असतो तो बघण्यासाठी माणसं खास मुंबईतनं येतात. हा शर्यती बघण्यासाठी खास येतात माणसं मुंबईतनं. बघू एवढा क्राऊड आलाय, एवढा क्राऊड मी कधी बघितलं नव्हता आपल्या बिरवाडी आणि महाड तालुक्यामध्ये, पहिल्यांदाच एवढा आलाय. आणि आपलं भरत शेठ गोगावले साहेब आणि आपले विकास शेठ गोगावले साहेब यांच्या पावन प्रति त्या प्रयत्नाने आज बैलगाडा शर्यतीला खूप चांगलं असं मैदान भेटलेलं आहे. आणि विकास शेठ गोगावले या साहेबांचा आज वाढदिवस असल्यामुळे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताप्रमा निमित्ताने इकडे आज शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
आमचा जाणवलीवाला मांडलेवाला तो अनिल.
तर टॉपची गाडी येणार आहे तांबडी कोंड आणि बोरावची. बघण्यासारखी आता ही. हे बघ, आली बघ. खूप भारी एकदम झाले. बोराव आणि तांबडी कोणच्या याच्यामध्ये शर्यत लागलेली आहे. दोन्ही पण जोड्या बघण्यासारख्या होत्या. आता झेंडून टर्न मारून पुन्हा येईल बघा. फुल सुसाटमध्ये बैल धावतो. आली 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 आली. मस्त अशी धावलेली आहे. तर इथे बैलगाडा शर्यतीतील ज्याला देवचा देवाचं स्थान दिलं जातं असा बकासुराचा आता इकडे आगमन झालेलं आहे. तर समोर त्याला अंतर मी दाखवतो आपल्या व्हिडिओच्या मार्फत. बैलगाडा शर्यती त्याला मानव स्थान दिलं जातं असा बकासूर आज आपल्या महाड बिरवाडी विभागामध्ये प्रथमच त्याचं इकडे आगमन होत आहे आणि ते तुम्हाला मी आता दाखवतो आपल्या चॅनलच्या मार्फत.
आमदार भरत गोगावले साहेब यांचा सन्मान होतोय, आगमन होतोय.
तर आता एकाला प्रेक्षकाला बघता बघता लागलेला आहे, बैलगाडीच्या समोर आला. जय महाराष्ट्र.
केली, ज्याच्यासाठी टॅटू काढले गेले, ज्याच्यासाठी प्रार्थना केल्या गेल्या, ज्याच्यासाठी भगवंताला साकडं घातलं गेलं, तो बैल कसा असू शकतो? तो बैलगाड्यामधला पशुमधला देव कसा असू शकतो? वेगाचा बादशहा, ज्यांनी वेगालाही हरवलं, ज्यांनी आपल्या मालकाच्या ध्येयासाठी त्यांचा धावला, मालकाच्या प्रेरणेसाठी धावला, त्याच्या विजयासाठी धावला, तो देव यांची उपस्थिती हवी.
हा बकासूर.
आपण पाहताय मित्रांनो, साऱ्यांच्या नजरा त्याच्यावर फिरल्या, सारेजण त्याला डोळ्यात साठवत आहेत. हा सोहळा पहा.
हा बैल नाही तर बैलामधला देव आहे. आपल्या मालकासाठी अहोरात्र अहोरात्र धावला. त्यांच्या ध्येय प्राप्तीसाठी सलग दोन दिवस सलग दोन दिवस त्यांनी हिंदकेसरी स्पर्धा दोन्ही वेळेला प्राप्त केल्या.
हा खाली घेतलाय ना,
बलमासोबत रुस्तमने हिंदकेसरी स्पर्धा जिंकून जो घराघरात पोहोचला आणि प्रत्येक वेळेला आपल्या मालकाच्या डोक्यामध्ये मानाचा तुरा खोला आपण पाहतोय. ही देव माणसं आपल्याला लाभली. पैशाला किंमत न देता त्या बकासूरच्या विधेयतेला किंमत दिला, त्याच्या कार्याला गौरव दिला आणि त्याच्या ध्येयाला आपण सलाम केला.
चल चल. बघा एवढी गर्दी आहे बकासूरला बघण्यासाठी. बघा केवढी क्रेज बघा का. हे साईडला आहे, साईडला आहे. बकासूर. तर आपली हिंदकेसरी बैलगाडा शर्यत बघून झालेली आहे. आता मी घरी आलो, फ्रेश वगैरे झालो, आंघोळ केली, आता बाहेर आलो. व्हिडिओ आपल्याला संपवायचा म्हणून. ज्या बैलाला बघण्यासाठी आपण गेलो होतो खास आणि एवढी पब्लिक आलेली, तो म्हणजे देव बकासूर. त्याला काय जास्त बघता आलं नाही की पब्लिक एवढी गर्दी केली, त्याला खाली काढलं होतं ट्रकमधनं, पण त्याला बघा एवढी गर्दी केली म्हणून त्या जास्त ग्राउंडवर फिरला पण नाही, की त्याला त्या मालकाने भरलं आणि ते निघून गेले. पण त्या बैलासाठी जास्त क्रेज होती, ते आज आम्हाला समजलं. शर्यतीला पण माणसं आलेली खूप आणि एकशे पंचावन्न गाड्या आलेल्या. आपल्या ओपन स्पर्धा असल्यामुळे गाड्या पण खूप होत्या आणि विकास शेठ गोगावले यांच्या वाड्यातून निर्मित ही बैलगाडा शर्यत ठेवली होती. खूप छान वाटलं मला तिकडे जाऊन वगैरे.
थरारक जे होते बैलगाडा, त्या एकामागं एक धावायच्या वगैरे आणि टर्न जो झेंडवंडी मारायचे बैल, खूप भारी एकदम होतं. म्हणजे माणसं तरी पण मध्ये मध्ये घुसायची, एका दोघांचे अपघात पण झाले की जे धावतं त्यांच्यासमोर आपण गेलं नाही पाहिजे बैलांच्या वगैरे. झाली शर्यत चांगली वगैरे, कुठे ना कुठे थोडंफार गालबोट लागतंच, बाकी सगळं ओके होतं. ज्याला बघायचं तो पण बघितला हिंदकेसरी बैल आपला बकासुर. तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या आपल्याला बघायला भेटेल. तर तुम्हाला आपला व्हिडिओ हा कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते. चला आता भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.